आज या ठिकाणी पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी आहे. सर्व एकजुटीने या ठिकाणी उभे राहिला, तुमची मतं या ठिकाणी कुठेही जाणार नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्या बरोबर इतर 10 मतं कशी वाढतील याच्यासाठी मात्र सातत्याने आपल्याला प्रयत्न करावे लागतील. तुम्ही सर्व शिवसैनिक आहात, तुम्ही सर्व या शिवसेना इंडिया आघाडीचे घटक आहात आणि या शिवसेना इंडिया आघाडीचे घटक असल्यानंतर आज आपण लढणारं नेतृत्व, आपल्याला लढायचं आहे, लढायचं आहे, जिंकायचं आहे आणि आपला भगवा दिल्लीच्या तख्तावर फडकवायचा आहे, हे स्वप्न उरात घेऊन आपण चाललो आणि हे स्वप्न येणाऱ्या काळात आपल्याला सत्यात उतरायचं आहे. या ठिकाणी आपले खासदार या ठिकाणी केंद्रीय मंत्री झाले पाहिजे. का झाले पाहिजे? गेल्या 10 वर्षामध्ये आपण संसदेत त्यांना पाठविलं, आपलं नाव उज्ज्वल करण्याचं काम केलं आणि दुसरीकडे तुम्ही बघितला की या ठिकाणी प्रश्न केरळचा विचारला तर उत्तर तामिळनाडूचं. अशा पद्धतीचा उमेदवार पाहिजे की आपल्या खासदार साहेबांचा उमेदवार पाहिजे? कसा पाहिजे उमेदवार? कसा पाहिजे उमेदवार? मग आपल्याला त्याच उमेदीच्या ताकदीने या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आज आपण काय केलं? आपण काम करत असताना या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं काम केलं. आज टिंगलटवाळी होत होती या ठिकाणी, उद्धव साहेबांची टिंगलटवाळी करत होते त्या फोटोग्राफीची. आज त्या फोटोग्राफीच्या माध्यमातून उद्धव साहेबांनी या ठिकाणी एक्झिबिशन भरवलं आणि त्याच्या माध्यमातून करोडो रुपयाचा जो निधी झाला तो आपले बंगले बांधले नाही, आपली हॉस्पिटल बांधली नाही, आपली प्रायव्हेट गोष्टी या ठिकाणी बांधल्या नाही, तर त्या ठिकाणी जे मराठवाड्यामध्ये पीडित शेतकरी होते, आत्महत्या करणारे शेतकरी होते, या शेतकऱ्यांच्या सर्व छोट्याशा मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, त्या ठिकाणच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी हे पैसे खर्च केले. आज आपलं सरकार आलं, शेतकऱ्यांना काय मिळालं? उद्धव साहेबांनी पहिल्या एका क्लिकमध्ये सर्व शेतकऱ्यांची कर्ज माफ केली की नाही? केली की नाही? आज तोक्ते वादळ झालं, तोक्ते वादळात यापूर्वी तोक्ते वादळात मिळालेली जशी भरपाई आहे तशी यापूर्वी कधी शेतकऱ्यांना मिळाली होती का? आणि यांनी काय सांगितलं? 15 लाख रुपये देतो. कोणाच्या खात्यात आले? माता भगिनी तुमच्या खात्यात आले का? गॅस किती रुपये झाला? 300 रुपये झाला का? किती रुपये झाला? 1200 रुपये झाला. म्हणजे याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. आज आपल्या गॅसची किंमत 400 रुपयावरून 1200 रुपयामध्ये झाली. आज शेतकऱ्यांच्या खताची किंमत किती रुपये होती? 400 रुपये ना, आज 1500 रुपये झाली आणि त्याच्यावर मोदींचा फोटो. म्हणजे या ठिकाणी त्या खताच्या किंमत वाढली, बी बियाणांची किंमत वाढली, म्हणून या ठिकाणी याची किंमत किती झाली? 1500 रुपयापर्यंत झाली. आणि हे पैसे कोणाच्या खात्यामध्ये जात आहेत? उद्याच्या निवडणुकांमध्ये भरमसाठ पैसा येईल आणि हा पैसा या कंपनीच्या माध्यमातून, इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून या भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये जमा होतोय. म्हणजे तुमच्या आमच्या सर्वसामान्य लोकांना फक्त 2000 रुपये द्यायचे शेतकऱ्यांना आणि ते अशा माध्यमातून लुबाडून आपल्या पार्टी फंड म्हणून वापरायचा. हे षडयंत्र या ठिकाणी आपल्याला हाणून पाडायचं आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्या वाडीवाडीमध्ये जायचं आहे. वाडीवाडीमध्ये गेल्यानंतर प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीचं षडयंत्र या ठिकाणी आपण हाणून पाडू. प्रत्येकाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज मशाल चिन्ह चोरलं गेलंय, सर्वांना वेदना होते की नाही? आज मशाल चिन्ह आपल्याला मिळालंय, आपला धनुष्यबाण चोरला गेलाय आणि या धनुष्यबाण चोरला गेल्यानंतर आपल्या पक्षाचं नाव चोरलं गेलं. खरं तर आम्हाला या ठिकाणी आमच्या हृदयात छेद केल्यासारखं वाटतंय. तुम्हाला पण वाटतंय की नाही? आपला धनुष्यबाण चोरणाऱ्याला आपण माफ करणार का? करणार का? मग मशाल भगव्याची पेटवणार की नाही? भगव्याची मशाल पेटवून आज जे जे या ठिकाणी गोरगरिबांच्या छाताड्यावर फिरण्याचं काम करतायत या सर्वांना नामोहरम करून पुन्हा एकदा खासदार विनायकजी राऊत साहेब यांना संसदेमध्ये पाठवण्यासाठी आपण सज्ज झालो आहोत. आज शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न सातत्याने मांडून त्यांना न्याय देण्याचं काम केलं. बीएसएनएलचे टॉवर उभारले. आज काही जण सांगतायत आमच्या नारायण राणे उभारले, त्यांना बीएसएनएलचा लॉंग फॉर्म तरी सांगता येईल का? येईल? मग ते बीएसएनएलचे टॉवर लिहू तरी शकतात का? भारतीय संचार निगम हे लिहू तरी शकतात? मग अशा उमेदवाराला आपण निवडून द्यायचं की आपल्या खासदार साहेबांना निवडून द्यायचं? मग आपली मशाल धगधगत ठेवणार की नाही? इतरांना सांगणार की नाही? आपली निशाणी काय? आपली निशाणी काय? आणि ती पेटवत धगधगीत मशाल येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या हृदयात बसवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचे आहे. युवा सेनेची सुद्धा जबाबदारी त्याच ताकदीची आहे. युवा सेनेने सर्व वयोवृद्ध माणसं असतील, सर्व नोकरदार माणसं असतील, यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. त्यांनी मतदान केलंय की नाही, त्यांनी मतदान कशा पद्धतीने केलंय, बूथवर जाऊन युवा सेनेचे कार्यकर्ते काय करतायत याचं सर्वांनी काम केलं पाहिजे. माझ्या महिला भगिनींना या ठिकाणी सांगतो की आज अनेक आमिष येतील, बचत गटांना पैसे देण्यासाठी काही धनदांडगे लोक त्या ठिकाणी पोहोचतील, परंतु माझ्या मतदार भगिनी, माझ्या महिला भगिनी या ठिकाणी विकल्या जाणाऱ्या नाही, या ठिकाणी विकाऊ नाहीये. त्यांना समजतं की माझ्या आज यांचे 500 रुपये, 1000 रुपये येतील आणि उद्या मागच्या दाराने जसे सिलेंडर वाढले, खताच्या किमती वाढल्या, पेट्रोलच्या किमती वाढल्या, तशा पद्धतीने नेतील. म्हणून माझ्या महिला भगिनी सुद्धा विनंती आहे की या ठिकाणी येणारी विकास कामं या ठिकाणी होत राहतील. आज बघा, या संपूर्ण पंचक्रोशीतील यापूर्वी 5 वर्षापूर्वी आम्हाला फिरायचं असेल तर संपूर्ण एक राऊंड मारल्यानंतर या संपूर्ण कंबर खिळखिळी होऊन जायची. पण आज तुम्ही गुरमवाडच्या नाक्यावरून कोळीमध्ये येताना कशा पद्धतीचा रस्ता आहे. आज मालवणच्या आडारीपासून बेण्याच्या पुलापर्यंत जाताना कसा रस्ता आहे, बेण्याच्या पुलापासून संपूर्ण कणकवलीपर्यंत जाताना कसा रस्ता आहे. हे रस्ते आपल्या या खासदार विनायकजी राऊत साहेब आणि आमदार वैभवजी नाईक यांच्या माध्यमातून झाले. त्यावेळी महाविकास आघाडीच्या काळात झालेले आहे. त्यामुळे कोरोनाच्या काळात आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी कशा पद्धतीने काम केलं, आपल्या खासदार साहेबांनी कशा पद्धतीने काम केलं. रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हती, या ठिकाणी ऑक्सिजन प्लांट नव्हता, या ठिकाणी ऑक्सिजन प्लांट उभारला. आणि एक काही जण सांगतायत की या ठिकाणी आपले उद्धव साहेब घरामध्ये बसून होते, मग मोदी काय त्यांना इंजेक्शन टोचत होते का? प्रत्येकाच्या घरात जाऊन इंजेक्शन दिलं होतं का मोदींनी? म्हणूनच या ठिकाणी चांगलं काम केलं म्हणून संपूर्ण देशामध्ये टॉप 5 मध्ये आपल्या पक्षप्रमुखांचा टॉप 5 मध्ये नंबर आला आणि त्याचा अभिमान आपल्याला आहे. हे आपल्याला सातत्याने सांगितलं पाहिजे. मेडिकल कॉलेज ही अन्य ज्या काही गोष्टी आहेत हे बाकीचे वक्ते बोलतीलच, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा या मशाल या भगव्या चिन्हावर आपला भगवा ध्वज फडकवण्यासाठी आपण सर्व इंडिया आघाडीचे सर्व शिलेदार सज्ज होऊया आणि या ठिकाणी सन्माननीय खासदार विनायकजी राऊत यांच्या मताधिक्यात वाढ करूया.